छप्पन्न कोटी चौसष्ट लाख रुपयांच्या ग्रीड पद्धतीच्या पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून पालम तालुक्यातील त्रेसष्ट गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमच मार्गी लागेल असा विश्वास राज्याचे पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी व्यक्त केलाय. यावेळी परभणी जिल्हाधिकारी पी शिवाशंकर हे उपस्थित होते.
पालम तालुक्यातील चाटोरी या ठिकाणी पासष्ट गावे ग्रीड पाणी पुरवठा योजनेचं भूमिपूजन बबनराव लोणीकर यांच्या हस्ते संपन्न झालं. त्याचबरोबर पालम नगर पंचायती अंतर्गत दोन कोटी शहाण्णव लाख रुपयांच्या सहा रस्ते कामांचं भूमिपूजन देखील यावेळी संपन्न झालं. यावेळी तहसील कार्यालयासमोर झालेल्या जाहीर सभेत लोणीकर बोलत होते. तर यावेळी माजी आमदार विजय गव्हाणे, गुरुवर्य नंदकिशोर महाराज, राहुल लोणीकर, भाजपाचे परभणी जिल्हाध्यक्ष अभय चाटे, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य गणेशराव रोकडे, भाजपाचे ज्येष्ठ नेते श्यामसुंदरजी मुंडे, नगर परिषदचे उपाध्यक्ष बाळासाहेब रोकडे, डॉक्टर रामराव उंदरे, माजी सरपंच लक्ष्मणराव रोकडे, डॉक्टर शेख बडेसाब यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर पुढे बोलताना लोणीकर म्हणाले की ग्रामीण पेयजल राष्ट्रीय ग्रामीण पेयजल शौचालय बांधकामासाठी चारशे पस्तीस कोटी चौतीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. जिल्ह्यातील रस्ते विकासासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून आठ राष्ट्रीय महामार्गास मंजुरी प्राप्त करून घेतली असून दोन हजार सातशे सदुसष्ट कोटींचा निधी मंजूर असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. तर महावितरण नवीन उपकेंद्र विद्युतीकरण कार्यक्रमासाठी दोनशे पंचावन्न कोटी, सामाजिक अर्थ सहाय्य योजना एकशे एक्केचाळीस कोटी अशा प्रकारे परभणी जिल्ह्यासाठी विविध योजनांच्या माध्यमातून गेल्या चार वर्षात सुमारे आठ हजार सहाशे पन्नास कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात आलाय, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
पालम तालुक्यातील पासष्ट गावाच्या पाणी पुरवठा योजनेचं आज भूमिपूजन होतं. या योजनेचं भूमिपूजन झालेलं आहे. ही योजना रिमोट कंट्रोलवर असणार आहे. एका ठिकाणावरून कॅम्प्युटरमधून हे योजनेचं काम चालेल. तेलंगणा आहे, गुजरात आहे, श्रीलंका आहे, इस्रायल आहे. या देशाच्या आणि राज्याच्या धर्तीवर पासष्ट गावाची योजना कॉम्प्युटरवर चालेल. कोणत्या गावाला दिवसभरात किती पाणी दिलं हे कॉम्प्युटरमध्ये दिसेल. ज्या गावानं पिण्याच्या पाण्याचं विजेचं बिल भरलं नाही तेवढ्याच गावाची वीज पाणी कट होईल. कार्यालयातून रिमोट कंट्रोलद्वारे ज्या गावात विजेचं बिल भरलं जाणार नाही तेवढं गाव कट होईल. आणि पाणी स्वस्त आहे. साधारणतः दहा ते बारा रुपयामध्ये ॲव्हरेज एक हजार लिटर पाणी मिळेल. अशा प्रकारच्या पासष्ट गावाच्या पाणीपुरवठा योजनेचं आज भूमिपूजन झालेलं आहे. शहरामध्ये तीन कोटी रुपयाच्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ झालेला आहे. पालम शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात नगराध्यक्ष आहेत बालासाहेब रोकडे, त्यांचे सर्व सदस्य आहेत. माझ्याकडे चार पाच वेळा आले. माझ्या खात्यानं या शहराला लागणारं जे पाणी आहे त्याचा डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट बनवलेला आहे, त्याला तांत्रिक मान्यता दिलेली आहे. पाण्याचं रिझर्वेशन करण्यासाठीचा प्रस्ताव मुख्य अभियंता औरंगाबाद यांनी महाराष्ट्र शासनाकडे पाठवलेला आहे. साधारणतः महिनाभरामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना शहराची मार्गी लागेल. मी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे. यापूर्वी माझं बोलणं झालं, पंचवीस कोटी रुपये शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी लागतील. अठ्ठावन्न कोटी रुपये या पासष्ट गावच्या ग्रीडवर खर्च होणार आहे. दोन वर्षाचा कालावधी जरी असला तरी साधारणतः दीड वर्षात या पाणीपुरवठा योजनेचं काम पूर्ण होईल आणि संपूर्ण ही योजना दीड वर्षामध्ये चालू होईल. पन्नास टक्के ही योजना विजेवर चालेल आणि पन्नास टक्के सोलर सिस्टम लावणार आहे आम्ही, सोलारवर चालेल. त्याच्यामुळं दहा ते बारा रुपयात एक हजार लिटर पाणी प्यायला मिळेल.
माननीय मंत्री महोदयांनी या पासष्ट गावांच्या वॉटर ग्रीडचा कार्यक्रम सुरुवात आज उद्घाटनाला सुरुवात झालेले असं जाहीर करतो मी. आणि चाटोरीमध्ये पण त्यांच्या भूमिपूजन झालेले. निंबोटी धरणातून या पासष्ट गावांना आणि सुरक्षित पाणी पुरवठा दोन वर्षामध्ये सर्वांना मिळू शकते. त्यानंतर पाणी टंचाईचा प्रस्ताव, पाणी टंचाईचा प्रश्न पालम तालुक्यामध्ये राहणार नाही असा मला वाटतं, अपेक्षा व्यक्त करतो. आणि या पासष्ट गावांच्या पाणी पुरवठ्याच्या मध्ये पाच मोठा मोठा टाकी घेतलेल्या आणि पाणी पुरवठ्याच्या फिल्टर पाणीचा पण राम रामपूर तांडामध्ये घेतला. आणि हे पासष्ट किलोमीटरच्या पाईपलाईन माध्यमातून त्या पासष्ट गावांच्या साठी पाणी पुरवठा, सुरक्षित पाणी पुरवठा होणार. आणि या छप्पन कोटीच्या हे योजना आहे, हे योजना दोन वर्षामध्ये पूर्ण होतील आणि दो दोन वर्षानंतर हे पासष्ट गावांच्या लोकांचा पाणी प्रश्न प्रश्न संपतील असं मला वाटतं आणि अपेक्षा व्यक्त करतो आणि धन्यवाद.
पाणी पुरवठा मंत्री लोणीकर भाऊ तसंच संपर्कमंत्री परभणी जिल्हा यांचा पालम तालुक्यामध्ये आज पासष्ट गाव ग्रीड योजनेच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. कोनशिलाचा कार्यक्रम माझ्या मतदारसंघातील चाटोरी ह्या गावी संपन्न झाला आणि लगेच तो संपन्न झाल्यानंतर पालमला तीन कोटी रुपयाच्या नगरपंचायतच्या कामाच्या रस्त्याचं भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर पासष्ट गाव योजनेतील सर्व नागरिक, सर्व कार्यकर्ते, तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी जमा झाले आणि जाहीर सभा त्या विकासाच्या संदर्भात घेण्यात आली. रस्त्याच्या कामाच्या संदर्भात जे मेन रस्ते आहेत, परभणी पिंपळगाव, परभणी, धानोरा, पालम, खोरस, मार्गेराणी सावरगाव, तसंच पूर्णा, मुरुडदेव पिंपळगाव, पालम आणि मरडसगाव ते चाटोरी बनवस मार्ग, ह्या मार्गाच्या रस्त्याला मंजुरी मिळाली, तत्वतः मंजुरी मिळाली आणि रस्त्याचे कामं लवकरात लवकर होण्याच्या दृष्टिकोनातून मंत्री महोदयानं करण्याचं आश्वासन दिले. ह्या प्रसंगी मोठा जनसमुदाय जमा झाला होता आणि तसेच पालमची एक पाणी पुरवठा योजना डिग्रज बंधाऱ्याहून घेण्याचा प्रस्ताव टी एस झाले, त्याचं तांत्रिक मान्यता झाली आणि मान्यतेकरता शासनाकडे पाठवलं आहे. या प्रसंगी मंत्री महोदयानं पालमच्या नळ योजनेचं सुद्धा लवकरच लोकसभेच्या आचारसंहिता लागण्याच्या अगोदर करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तसंच जे उर्वरित पालम तालुक्यात पासष्ट गावाच्या पासष्ट गावाच्या व्यतिरिक्त जे गाव गोदाकाठचे डिग्रसचे पाणी पुरवठ्या वंचित राहिलेत अशा वीस गावाची एक पाणी पुरवठा ग्रीड योजना डिग्रज बंधाऱ्याहून घेण्याचं एक आम्ही मागणी केली. मंत्री महोदयाने त्यांचे ती योजना करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आश्वासन दिलेले आहे. ह्या पद्धतीनं अत्यंत असा चांगल्या प्रकारचा कार्यक्रम ह्या प्रसंगी आज झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय उपस्थित होता. सात ते आठ हजार लोक ह्या प्रसंगी कार्यक्रमाला उपस्थित होते आणि सगळे विकास कामं पालम तालुक्याचे मार्गी लागले आणि काही लागायचे राहिले ते सुद्धा पुढच्या काळामध्ये लोकसभेच्या अगोदर हे मार्गी लागणार. या प्रसंगी एवढंच माझं मनोगत.
पालम तालुक्याच्या पासष्ट गावांचं अधिकृत उद्घाटन वॉटर ग्रीडचं झालं आणि हे योजनेचं उद्घाटन होत असताना ज्यावेळेस भाऊ पालक पाणी पुरवठा मंत्री झाले आणि त्यावेळेस मतदारसंघामध्ये सत्काराला उत्तर देत असताना त्यांनी अशा प्रकारची वॉटर ग्रीडची संकल्पना सत्काराला उत्तर देताना मांडली.